नमस्कार, स्वागत आहे तुमचं सीमा अँड कोमल रेसिपी चॅनल मध्ये. आज आम्ही पुन्हा एक नवीन रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत अतिशय टेस्टी, तोंडात टाकल्याबरोबर विरघळेल असा मलाई गाजर पाक. आपण कुठल्याही स्वीट होम मध्ये गेलो तर आपल्याला हा मलाई गाजर पाक सातशे ते आठशे रुपये किलो प्रमाणे भेटेल. आज आपण घरच्या घरी सोप्या पद्धतीने हा मलाई गाजर पाक बनवणार आहोत. आता मी तुम्हाला एक मलाई गाजर पाक तोडून दाखवते. हे बघा, तोंडात टाकल्याबरोबर विरघळेल असा आपला मलाई गाजर पाक तयार होतो. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. मलाई गाजर पाक बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी एक किलो गाजराचा किस घेतलेला आहे. इथे हलव्याचे मोठे मोठे गाजर असतात ना, ते घ्यायचे आहे. त्याला स्वच्छ धुवून ते शिलून आणि अशा प्रकारे किसून घ्यायचे आहे. त्यानंतर एक लिटर दूध बॉईल करून घेतलं. अडीचशे ग्रॅम खवा, एक कप साखर, दोन चम्मच चॉप केलेले पिस्ता, एक चम्मच इलायची पावडर, अर्धा कप दूध घेतलेला आहे. इथे आधी दूध गरम करून घेतलं, त्यानंतर त्याला थंड करून घेतलेलं आहे. अर्धा कप साजूक तूप, अर्धा कप मिल्क पावडर, अर्धा चम्मच कॉर्नफ्लॉवर, तीन चम्मच साखर. इथे रेड फूड कलर घेतलेला आहे. मलाई गाजर पाक बनवण्यासाठी सर्वात आधी आपण गाजर परतून घेणार आहोत तुपामध्ये. त्यासाठी गॅसवर कढई ठेवली. आता यामध्ये साजूक तूप ऍड करून घेऊया. आता इथे आपलं तूप गरम झालेलं आहे. आता या स्टेजला आपण गाजराचा किस यामध्ये ऍड करून घेऊया. आता तुम्ही बघू शकता कढाईमध्ये गाजराचा किस ऍड करून झाला. आता आपण हा गाजराचा किस परतून घेऊया. त्यासाठी सतत हलवायचं आणि खालीवर करून घ्यायचं, म्हणजे आपलं गाजराचं किस जळणार नाही आणि एकसारखा व्यवस्थित परतलं जाईल. आता तुम्ही बघू शकता गाजराचा किस हळूहळू सॉफ्ट व्हायला सुरुवात झाली. इथे गाजराचा किस परतला की नाही कसं ओळखायचं, त्यासाठी बघू शकता तिथे पाणी सुटलेलं आहे गाजराच्या किसला. जोपर्यंत हे पाणी पूर्णपणे आटत नाही तोपर्यंत व्यवस्थित गाजराचा किस परतून घ्यायचा आपल्याला. आता तुम्ही बघू शकता तिथे गाजराचा किस छान परतून घेतला. हे बघा, तळाला जे पाणी सुटलं होतं ते पूर्णपणे आटलं. याचा अर्थ असा आहे की आपला गाजराचा किस व्यवस्थित परतला गेलेला आहे. आता या स्टेजला आपण दूध ऍड करून घेऊया. आता तुम्ही बघू शकता तिथे मी सर्व दूध ऍड करून घेतलं. इथे आपल्याला गाजराचं किस छान सॉफ्ट होईपर्यंत शिजून घ्यायचं आहे. त्यासाठी गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची, हाय फ्लेमवर अजिबात शिजवायचं नाही. तशाने दूध आटलं जातं पण गाजराचं किस व्यवस्थित शिजलं जात नाही. इथे एक किलो गाजरासाठी मी एक लिटर दूध घेतलेलं आहे.
आता याला अधूनमधून हलवून छान गाजराचा किस सॉफ्ट होईपर्यंत शिजून घेणार आहोत आपण. जोपर्यंत दूध आटत नाही तोपर्यंत छान गाजराचा किस शिजून घ्यायचा आपल्याला. आता इथे गाजराचा किस छान शिजून घेतला. तुम्ही बघू शकता किती सॉफ्ट टेक्स्चर झालेलं आहे गाजराच्या किसचं. आता या स्टेजला आपण फूड कलर ॲड करून घेऊया. इथे फूड कलर ऑप्शनल आहे, तुम्हाला हवा असेल तर ॲड करू शकतात किंवा स्किप केलं तरी चालेल. इथे टोमॅटो रेड फूड कलर घेतलेला आहे मी. आता आपण फूड कलर मिक्स करून घेऊया. इथे फूड कलर मिक्स करून घेतलं. आता या स्टेजला आपण साखर ॲड करून घेऊया. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता इथे साखर मिक्स करून घेतली. आता जोपर्यंत आपल्या मिश्रणाला घट्टपणा येत नाही तोपर्यंत आपल्याला हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. आता या स्टेजला आपण मिल्क पावडर ॲड करून घेऊया. त्यानंतर इलायची पावडर ॲड करून घ्यायची. आता आपण मिल्क पावडर आणि इलायची पावडर छान मिक्स करून घेऊया. आता तुम्ही बघू शकता तिथे आपलं मिश्रण पूर्णपणे ड्राय झालं. त्यामध्ये जो पण ओला होता तो पूर्णपणे निघून गेला. आता आपलं मिश्रण रेडी आहे सेट करण्यासाठी. तुम्ही बघू शकता आपलं मिश्रण सहज कढाई सोडत आहे. याचा अर्थ असा आहे की आपलं मिश्रण एकदम परफेक्ट तयार झालं. आता या स्टेजला आपण गॅस बंद करूया. आता इथे एक प्लेट घेतलेली आहे. प्लेटला मी तुपाने ग्रीस करून घेतलं. त्यानंतर त्यावर बटर पेपर सेट करून घेतला आणि बटर पेपरला पण तुपाने ग्रीस करून घेतलं. आता या स्टेजला तयार झालेलं मलाई गाजर पाकचं मिश्रण काढून घेऊया प्लेटमध्ये. इथे गरम असतानाच मिश्रण काढून घ्यायचं आहे आपल्याला प्लेटमध्ये. आता आपण मिश्रण प्लेटमध्ये पसरून घेऊया. आता तुम्ही बघू शकता मलाई गाजर पाकचं मिश्रण अशा प्रकारे मी पसरून घेतलेलं आहे प्लेटमध्ये. आता आपण नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. आता आपण मलाई गाजर पाक बनवण्यासाठी लागणारी रबडी तयार करून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवर कढई ठेवली. आता यामध्ये खवा ॲड करून घेऊया. गॅसची फ्लेम लो ठेवायची आपल्याला. आता तुम्ही बघू शकता कढईमध्ये मी सर्व खवा ॲड करून घेतलं. आता या स्टेजला अर्धा कप दूध घेऊया. आता यामध्ये अर्धा चमच कॉर्नफ्लॉवर ॲड करायचे आपल्याला.
त्यानंतर कॉर्नफ्लॉवर चम्मचच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं. हे बघा, इथे आपलं कॉर्नफ्लॉवर मिक्स झालं. आता या स्टेजला हे दूध आपण खव्यामध्ये ऍड करून घेऊया. आता आपण दुधामध्ये खवा मिक्स करून घेऊया. आता तुम्ही बघू शकता तिथे खवा दुधामध्ये मिक्स झाला. हे बघा, तो कसा लिक्विड सारखा झालेला आहे. आता या स्टेजला आपण साखर ऍड करून घेऊया. इथे तीन चम्मच साखर घेतलेली आहे मी खव्यामध्ये टाकण्यासाठी. आता साखर मिक्स करायची. त्यानंतर अर्धा चम्मच इलायची पावडर टाकून घेऊया. आता इलायची पावडर पण छान मिक्स करून घ्यायचं. आता इथे साखर मेल्ट होईपर्यंतच आपण हे मिश्रण शिजून घेणार आहोत. आता तुम्ही बघू शकतात मलाई गाजर पाक बनवण्यासाठी लागणारी मलाईदार रबडी तयार झाली. इथे आपण कॉर्नफ्लॉवर ऍड केलं होतं, त्यामुळे मिश्रणाला लगेच घट्टपणा येतो. आता इथे आपली रबडी तयार झाली. आता गॅसची फ्लेम ऑफ करूया. आता आपण तयार झालेली मलाई रबडी गाजर पाकच्या मिश्रणावर ऍड करून घेऊया. इथे गरम असतानाच रबडी मिश्रणावर टाकून घ्यायची आपल्याला. आता आपण रबडी छान पसरून घेऊया. आता इथे मलाईदार रबडी पण मी पसरून घेतलेली आहे गाजर पाकच्या मिश्रणावर. आता या स्टेजला आपण चांदीचं वर्क लावून घेऊया. तुमच्याकडे जर चांदीचं वर्क नसेल तर ड्राय फ्रुट्सना पण गार्निश करू शकतात. आता इथे मी अर्ध्या भागामध्ये चांदीचं वर्क लावून घेतलं. आता यावर आपण चॉप केलेलं पिस्ता ऍड करून घेऊया. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ते पूर्णपणे चॉप केलेलं पिस्त्याने पण गार्निश करू शकतात किंवा चांदीच्या वर्कने पण गार्निश करू शकता. आता इथे मलाई गाजर पाक तयार झालेला आहे. आता आपण ही प्लेट सहा ते सात तासासाठी साईडला ठेवणार आहोत सेट करण्यासाठी. इथे मी फ्रीजमध्ये ठेवणार नाही. फ्रीजमध्ये ठेवल्याच्या नंतर आपल्याला हे मिश्रण एक ते दोन तासामध्ये पण सेट होऊन मिळतं. पण त्याने काय होतं, आपण जेव्हा हे मिश्रण बाहेर काढतो त्याला पाणी सुटते, त्यामुळे मी ते फ्रीजमध्ये ठेवणार नाही. आपल्याला असंच हे मिश्रण बाहेर ठेवायचं आहे. तुमच्याकडे वेळ असेल तर रात्रभर ठेवलं तरी चालेल. आता इथे मलाई गाजर पाक आपला सेट झाला. आता आपण याची पीस कट करून घेऊया.
साईडचं पोर्शन काढून टाकायचं आपल्याला. आता मी साईडचा पोर्शन कट करून घेतला. तुम्ही बघू शकता किती छान दोन लेअर आलेले आहे. इथे तुम्ही चौकोनी किंवा त्रिकोणी कसेही पीस कट करू शकता. आता इथे उभे कट मारून घेतलेले आहे मी. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी चौकोनी पीस कट करून घेतले. इथे आपला मलाई गाजर पाक तयार झालेला आहे. बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल असा आपला मलाई गाजर पाक तयार झाला. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका.
मस्तपैकी तोंडात टाकल्याबरोबर विरघळेल असा मलाई गाजर पाक तयार झालेला आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन मध्ये घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.